नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण चण्याची भाजी कशी बनवायची ते बघूयात. चण्याची भाजी बनवण्यासाठी दोन बटाटे आणि भिजवलेले चणे घेतले आहेत, काबुली चणे. या वाटीच्या साहाय्याने दीड वाटी घेतलेले आहेत. आता आपण कुकरमध्ये चणे लावून घेऊयात. चणे लावत असताना बटाटे आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. दीड वाटी चणे असल्यामुळे तीन ग्लास पाणी घालून घ्या. मला इथे चण्याची रस्सा भाजी करायची आहे, त्यामुळे तीन ग्लास पाणी घेते घालून. तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल, दीड वाटी चणे असतील तर दोन वाट दोन ग्लास पाणी घालून घ्या. आता मी कुकर ठेवून देते गॅसवर. आता आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि दोन कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे. आता हे सर्व साहित्य चिरून मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी हे सर्व साहित्य भाजून नाही घेतलेले. कच्चे कच्च्या ह्याची पण ग्रेव्ही खूप मस्त लागते. बघा, ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. आता आपले चणे शिजलेले आहेत. आपले चणे व बटाटे मस्त शिजून झालेले आहेत. बटाटे आणि चणे एकदम मऊ मऊसर असे शिजवून घ्या, नाही तर भाजीला टेस्टच येणार नाही. चणे थोडेसे कच्चे म्हणजे राहिले तर थोडेसे रवीच्या साहाय्याने मिक्स करून घ्या चणे व बटाटे. आता मी गॅसवर एक कढई ठेवते. कढई लोखंडाची घेतली आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेते. एक चमचा मोहरी व एक चमचा जिरे टाकून घेते.
आपलं तेल गरम झालं आहे तर मी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून घेते. तीन ते चार तेजपत्ते टाकून घेते. आता दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काळा तिखट, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे धनिया पावडर आणि आपली ग्रेव्ही टाकून घ्यायची. आता सर्व मिक्स करून घ्या. ही ग्रेव्ही चांगली तेलामध्ये चांगली परतून घ्या. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत चांगलं परतत राहा. याप्रमाणे बघा ग्रेव्ही आपली शिजत येत आहे. कढईला चिटकू नये म्हणून सारखं परतत राहा. आता मी एक चमचा चणा मसाला टाकला आहे. आता पूर्णपणे मिक्स करून घ्या. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतत राहा. आता बघा मी एक चमचा यामध्ये मीठ टाकला आहे. तुम्ही चण्याची टेस्ट घेऊनच यामध्ये मीठ टाका, कारण की आपण चणे शिजवताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ बघूनच टाका. आपली आता ग्रेव्ही शिजत आलेली आहे, त्यात थोडंसं हिंग टाकून घेते मी. मस्त ग्रेव्हीला आपल्या तेल सुटत आलेलं आहे. एक चमचा पूर्ण मिश्रण घेऊन त्यामध्ये टाकून घेते. सुरुवातीला दोन चमचे चण्याची भाजी त्यात टाकून थोडेसे चणे असे दाबून घ्यायचे, म्हणजे थोडंसं ग्रेव्हीमध्ये पण चण्याची टेस्ट येईल. आणि उरलेलं सर्व पाणी आणि चणे मिक्स करून घ्या. बघा सर्व साहित्य ओतल्यावर आता जरा तरी म्हणजे थोडं पण तेल नाही, पण बारीक मंद आचेवर शिजवून घ्या. हळूहळू त्याला तेल सुटेल. भाजी शिजत असताना त्यावर काही झाकू नका.
बघा हळूहळू कसा भाजीचा कलर चेंज होत आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती मस्त दिसत आहे. याप्रमाणे हळूहळू तेल सोडेल. झाकून ठेवलं ना अजिबात तेल सुटणार नाही, त्यामुळे झाकण नका ठेवू त्याच्या शिजताना. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर चिरून टाकून घेऊया. आपली भाजी तयार आहे. बघा किती पटकन झाली भाजी आपली चण्याची. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा आणि भाजी जर मस्त झाली तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघू शकता मस्त भाजी झालेली आहे. मी वाढून घेताना पण बघा कशी छान दिसते. तुम्ही याप्रमाणे भाजी करून छोलेपुरी किंवा छोले भटुरे पण करू शकता घरी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.